Friends, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे me and my family. चला तर आज तुम्हाला गावरानी मस्त कोंबडीची रस्सा भाजी बनवून दाखवणार आहे. तर इथे आणलेलं आहे गावरानी चिकन. तर हे मस्त असं साफ करून वगैरे आणले आणि मी थोडीशी हळद घालून याला स्वच्छ करून धुवून घेतलेलं आहे दोन पाण्याने. तर आपण याच्यामध्ये घालूया आता चवीपुरतं मीठ. तर एक चमच घातलं आहे मीठ आणि थोडीशी हळद, अर्धा चमचा हळद घातली आहे. आता हे छान मिक्स करून घेऊया. तर हे मिक्स झालं आहे छान. आता आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. तर हे शिजत घालणार आहे मी. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकवरही फॉलो करायला विसरू नका. चला आता आता हे ठेवूया उकडण्यासाठी. इथे बघा चिकन आपलं छानपैकी उकडून घेतलेलं आहे मी. आता चला तर वाटणाला तयारी करूया. तर इथे मी कढईमध्ये एक मोठावाला कांदा छान भाजून घेतलेला आहे. खोबरं पण अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे. दोन चमचे तीळ घेतले आणि एक चमच आपलं फुटाणे घेतलेले आहेत, म्हणजे डाळवं घेतलेलं आहे. तर हे मी छान चांगलं भाजून घेतले आणि आपलं जे काळं फूल असतं ना, जे म्हणतात आपण दगडी फूल म्हणतात, तेही घातलं आहे थोडंसं. हे छान मी भाजून घेतलं. आता आपण याची पेस्ट बनवून घेऊया. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेलं आहे. आता हे वाटून घेऊया. तर इथे मी पेस्ट छान वाटून घेतलेली आहे. चला आता फोडणीची तयारी करूया. मी त्याच पातेल्यामध्ये भाजी बनवणार आहे. तर आपण याच्यामध्ये घालूया तेल. एक दोन पळी मी तेल घातलं आहे. तर तेल गरम झालेलं आहे. आता घालूया कांदा. तर एक मोठा कांदा मी चिरून घेतला आहे छान. आता याला लाल होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
तर कांदा छान भाजला आहे आपला. आता आपण आलं लसणाची पेस्ट घालूया एक चम्मच. आलं लसण आणि मी कोथिंबीर छान मिक्सरला वाटून घेतलेला आहे. ती पेस्ट घातली एक चम्मच आणि त्यालाही छान तेलामध्ये भाजून घेऊया. अद्रक लसूण पण छान वाटले. आता घालूया टोमॅटो. तर एक मोठा टोमॅटो मी घातला आहे. टोमॅटो पण छान गाळ झालाय. आता आपण घालूया सुके मसाले. तर इथे लाल तिखट मी घालत आहे तीन चम्मच. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता लाल तिखट. हळद घातलेली आहे अर्धा चम्मच. धन्याचा पावडर दीड चम्मच आणि गरम मसाला घालूया अर्धा चम्मच. आता हे मिक्स करून घेते. आता मसाले पण आपले छान भाजले आहेत तेलामध्ये. आता आपण वाटलेला मसाला घालून घेऊया. त्यालाही परतून घेऊया व्यवस्थित. आता हे पूर्ण आपल्याला मसाले छान भाजून घ्यायचे आहेत. तर थोडंसं पाणी घालते.
आता घालते थोडीशी कोथिंबीर. आणि बघा तेल पण खूप छान सुटत आहे, म्हणजे मसाला आपला छान भाजला आहे. तर एक पाच मिनिटं मी छान भाजून घेतला आहे मसाला. वास पण मस्त येत आहे. तर मसाला पण छान भाजला आहे आपला. आता आपण भाजी टाकून घेऊया. आणि मिक्स करून घेऊया छान. तो छान मिक्स केला आहे मी. आता आपल्याला एक छान उकळी काढून घ्यायची आहे. तर आता मी पाणी घालून घेते. पाणी घालून आता घालू याच्यामध्ये चवीपुरतं मीठ. मी शिजताना पण घातलं होतं मीठ एक चम्मच. आता घालते एक चम्मच. आता याला मंद गॅसवरती दहा ते पंधरा मिनटं मी छान उकळी काढून घेणार आहे.
तर एकदम छान आपली भाजी झालेली आहे तयार. हे बघा, तर्री पण मस्त आलेली आहे आपल्या चिकनच्या भाजीला. तर कशी वाटली तुम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका रेसिपीच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.